मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये घरातील सर्वजण साफसफाई करत असतात. कांचन मात्र कंबर दुखतीये असं म्हणते. आप्पा म्हणतात, अगं कांचन काहीच काम करू नको, नाहीतर तुझी कंबर दुखेल आणि डॉक्टरांकडे जावं लागेल. मागच्या वेळी डॉक्टर काय म्हणाले माहीत आहे ना, की आता जर कंबर जास्त दुखायला लागली तर तुझ्या कमरेला पट्टा लागेल म्हणून. त्यावेळी आता कांचन म्हणते, सकाळी सकाळी अशा आजारांचं नाव घेऊ नका हो. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं मी तुझ्या मागे नाही लागलो ना तर हे आजार पाठीमागे लागतील. कांचन म्हणते, मला काहीही होणार नाही. तेव्हा ती म्हणते, तुम्ही चार दिवस बाहेर होतात ना तेच बरं होतं. आता सारखं म्हणत राहणार कांचन हे करू नको आणि ते करू नको. आप्पा म्हणतात, अगं मला तुझी काळजी वाटते आणि मी नव्हतो तेव्हा तू खूप खुश होती असं वाटतंय. त्यावेळी अनघा म्हणते, अहो आप्पा तसं नाही आहे, सारख्या आम्हाला विचारायच्या त्या, आप्पांचा फोन आला होता का? त्यावेळी आप्पा हसतच म्हणतात, तरी मला तिकडे उचक्या का लागत होत्या याचं कारणच सापडत नव्हतं. तेव्हा आता सर्वजण हसू लागतात. कांचन म्हणते, तुम्हाला जर गप्पा मारायच्या असतील तर अंगणात जा, मला खूप कामं आहेत. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अगं आई आता टिपॉयवर बसून किंवा कपाटात बसून गुरुजी पूजा करणार आहेत का? त्यावेळी कांचन म्हणते, पूजा आहे म्हटल्यावर घर स्वच्छ ठेवायला नको का? त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं कांचन आपलं घर नेहमी स्वच्छ असतं. तेव्हा कांचन म्हणते की आमची कामं करून पहा म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल. त्यावेळी अनघा म्हणते, हो आजी बरोबर आहे, आम्ही ही सर्व कामं कर्तव्य म्हणून करतो, पण तुम्ही ज्या जिव्हाळ्याने ही सर्व कामं करताना तो जिव्हाळा आमच्यामध्ये नाही अजून. कांचन आता पुढे म्हणते, बस झालं पुरेसं कौतुक, आता तुम्ही हात चालवा पटापट. त्यावेळी आता ती आप्पांना सांगते की तुम्ही तुमच्या नातवाला आणि त्याच्या आईला कॉल करून सांगा की संध्याकाळी इथे हजर राहायला. तेव्हा आता आप्पा म्हणतात, तूच का नाही करत हे काम? तेव्हा कांचन म्हणते, तुमचं ऐकतील म्हणून. त्यावेळी संजना म्हणते, हो आप्पा हे काम फक्त तुम्हीच करू शकताय, कारण मला नाही वाटत आज अरुंधती ऐकेल म्हणून. त्यावेळी आप्पा म्हणतात, काय गं संजना तुझं लक्ष नक्की कुठे आहे, तू काम करतेस ना? त्यावेळी ती म्हणते, आप्पा मी कामच करतेय. आप्पा म्हणतात, मग कान इकडे आहेत तुझे तेव्हा म्हटलं. तेवढ्यातच तेथे आता आरोही येते आणि म्हणते, गुड मॉर्निंग, झालं का सर्व, मी तुम्हाला मदत करू? तेव्हा कांचन म्हणते, राहू दे तू. अनघा म्हणते, अगं पाणी घे, चहा घे. तेव्हा आरोही म्हणते, नको मला काहीच नको आहे. आणि यश कुठे आहे, यश नाही आहे का इथे? त्यावेळी संजना म्हणते, अरे बापरे तुलाच माहीत नाही यश म्हटल्यावर कसं व्हायचं? अगं दिवसभर तो मेन घरी असतो, एव्हाना तुला समजायला हवं होतं, जिथे अरुंधती तिथे यश. त्यावेळी आरोही विचारते, पूजा तर संध्याकाळी आहे ना? त्यावेळी संजना म्हणते, हो पूजा तर संध्याकाळी आहे, परंतु संध्याकाळी यशच्या सावत्र बहिणीचा अरुंधतीच्या मुलीचा वाढदिवस आहे ना, मग तो तिकडेच थांबणार. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं संजना तू नक्की तुझंच काम करते ना? तेव्हा संजना म्हणते, हो आप्पा मी माझंच काम करते आणि कामं काय होतच राहतात. पण आरोहीला आता या घरातील सर्व गोष्टी समजायला हव्यात, कारण ती या घरात सून म्हणून येणार आहे. त्यावेळी अनघा म्हणते की चल आरोही आपण सर्वांसाठी चहा बनवू.
तेव्हा संजना म्हणते, अगं अनघा थांब जरा, मी बोलतीये ना आरोही बरोबर. त्यावेळी आरोही म्हणते, नाही मी यशला कॉल करते आता. संजना म्हणते, अगं का तू कॉल करतेस त्याला, कारण तो आता तुला एंटरटेन करणार नाही, तो त्याच्या आईजवळ आहे आता. आता यश समोर देव आणि अरुंधती हे दोघेही उभे राहिले ना, तर यश हा अरुंधतीचीच निवड करणार. त्यावेळी तू हे सर्व आईला विचार असं आता संजना टोमणा मारून कांचनला म्हणते. कांचन म्हणते, तुझं राहू देत ग, आता आरोही तू एक काम कर, अनघाला मदत कर, कारण संध्याकाळी आपल्याला गोरगरिबांमध्ये प्रसाद वाटायचा आहे. तेव्हा किती लोकांसाठी प्रसाद करायचा आहे असं आता अनघा विचारू लागते. त्यावेळी कांचन म्हणते की पन्नास लोकांसाठी तरी बनव. तर संजना आता कॉफी पित असते, पटकन आता ठसका येण्याचं नाटक करते आणि म्हणते, बापरे पन्नास, आता या पन्नास लोकांचे आशीर्वाद यश आणि आरोहीला मिळणार आहेत का? पुढे आता संजना हसते आणि म्हणते की अनघा हे बघ, दिवसभर तू किचनमध्ये पन्नास लोकांसाठी हा प्रसाद बनवणार आणि मग याचं सर्व पुण्य कुणाला कुणाच्या पदरात पडणार, आरोहीच्या पदरात पडणार. आणि एवढं सर्व करूनही यश हा पूजेसाठी येणारच नाही, मग आई हा घाट तुम्ही घालताच कशाला? तेवढ्यातच आता अरुंधतीचा फोन अनघाच्या मोबाईलवर येतो. तेव्हा कांचन म्हणते, अगं बघ ना तुझा फोन वाजतोय, तो किती वेळ झालाय. अनघा आता कॉल रिसीव्ह करते, आ, तर तो फोन आता अरुंधतीचा असतो. तेव्हा तिला कांचनबरोबर थोडं बोलायचं असतं. तेव्हा ती तसं कांचनला सांगते. तर कांचन म्हणते की आप्पांकडे दे, त्यांच्याकडेच काम असेल तिचं. अरुंधती म्हणते, आई मला तुमच्याचबरोबर बोलायचंय. कांचन अनघाकडून फोन घेते आणि अरुंधतीबरोबर बोलू लागते की अगं यश कुठे आहे, त्याच्यासाठी इथे पूजेचा घाट घातलाय आणि तो तुझ्याकडे येऊन बसलाय का? अरुंधती म्हणते, हो माझ्याकडेच आहे तो, पण आई मला असं वाटतं की पूजा नंतर केली तर नाही चालणार का? अहो आज मनूचा बड्डे आहे. त्यावेळी कांचन म्हणते, मला काय माहीत होतं मनूचा बड्डे आहे म्हणून. अगं तू नाही आलीस ना तरी चालेल, तू तिकडची तयारी कर, आम्ही पूजेचं उरकून घेतो आणि तू नसली तरी पूजेला काय हरकत आहे, सर्वांनी सुट्ट्या देखील काढल्या आहेत पूजेसाठी. त्यावेळी अरुंधती म्हणते, अहो आई समजून घ्या ना जरा, सर्वांनी मनूच्या बड्डेसाठी सुट्ट्या काढल्या होत्या, तुम्ही मध्येच ह्या पूजेचा घाट घातलाय. मी गुरुजींबरोबर बोलले आहे आणि त्यांनी परवाचा मुहूर्तसुद्धा दिलाय. आता कांचन खूप भडकते आणि म्हणते, अगं तू गुरुजींना परस्पर कॉल केला आणि तुला पूजेचा मुहूर्तसुद्धा त्यांनी सांगितला. तेव्हा अरुंधती म्हणते, आई समजून घ्या ना माझी सिच्युएशन पण, अहो मी आता प्र प्रत्येक बंधनात असं अडकले तर माझ्यासाठी खूप मुश्किल होईल, तुम्ही ऐकून घ्या जरा, आपण पूजा नंतर करूयात परवा, वाटलं तर मी सर्व तयारी येऊन करते ना. तेव्हा ती आरोही इथे येऊन बसली आहे, तुला कळत नाही का, असं आता कांचन म्हणते. ती अरुंधती म्हणते की आई प्लीज, अहो माझी इथे सर्व तयारी झाली आहे, मी गुरुजींबरोबर बोलली आहे, तुम्हाला काहीच त्रास होऊ देणार नाही मी परवा. तेव्हा ती तुझी सक्की मुलगी आहे का, इथे तुझ्या सख्या मुलाची पूजा आहे, महिन्याभरात त्या दोघांचं लग्न उरकून टाकायचंय असं म्हणून कांचन आता अरुंधतीचा फोनच ठेवून देते. त्यावेळी आता सर्वजण कांचनकडे पाहतच राहतात. तर आरोहीला वाईट वाटतं. दुसरीकडे आता यश विचारतो, काय आई, आजीने ऐकलं का? पूजा कॅन्सल केली का? त्यावेळी आता पूजा तर कॅन्सल केली नाही अजून, पण माझं सर्व म्हणणं त्यांनी ऐकून घेतलंय, मग कितपत त्यांना पटतंय हे त्यांचंच त्यांना माहीत. तर आता दुसरीकडे आशू हा मनूकडे येतो. तेव्हा मनू तेथे आपली स्कूलची बॅग भरत असते. त्यावेळी मी आतमध्ये येऊ का बड्डे गर्ल असं आशू विचारू लागतो. ती म्हणते आता नाही, कारण मला आता स्कूलला जायचं आहे. तेव्हा तो विचारतो, मी तुझ्यासाठी सरप्राईज आणले ते पण तुला नको आहे का? तेव्हा ती खूपच खुश होते आणि म्हणते माझ्यासाठी सरप्राईज, ये ना जादूगर आतमध्ये. तेव्हा आशू आता पुढे येतो आणि तिच्या हातात एक बॉक्स ठेवतो. त्यावेळी यामध्ये नक्की काय आहे ते सांग ना मला, मी हे ओपन करू का असं ती विचारते. तेव्हा तो म्हणतो की हो कर ना ओपन. मग आता ती ते बॉक्स ओपन करते. तर आता त्यामध्ये खूप छान अशी ब्ल्यू कलरची फ्रॉक असते. तेव्हा ती पाहून तिला खूपच आनंद होतो. ती म्हणते जादूगार मला ना आता परीसारखं वाटतंय, कारण आता परी ना अशीच फ्रॉक घालते. तेव्हा तो म्हणतो मग तू मला हा फ्रॉक घालून दाखव ना. तेव्हा ती म्हणते बरं ठीक आहे असं म्हणून ती आता फ्रॉक घालून बाहेर येते. त्यावेळी आता आशू म्हणतो की आज तू जाऊ नको ना स्कूलमध्ये, प्लीज आपण मॉलमध्ये जाऊयात, शॉपिंग करूयात, बाहेर जेवायला जाऊयात. ती म्हणते माझ्यासाठी माया टीचर काहीतरी सरप्राईज ठेवणार होती. तो म्हणतो आपण तेथे गेम्स वगैरे खेळूयात मॉलमध्ये. त्यावेळी ती म्हणते बरं ठीक आहे आपण आज मॉलमध्ये जाऊयात असं म्हणून ती खूपच खुश होते. आता आशू पटकन नितीनला कॉल करतो आणि विचारतो काही माहिती मिळाली का? नितीन म्हणतो काही पुरावे हाती लागले आहेत, त्यामुळे तू काळजी करू नको आणि मला असं वाटतं अरुंधतीला तू बाजूला घेऊन जरा ही गोष्ट सांगावीस. तेव्हा आशू म्हणतो नको, आत्ता लगेच नको, कारण जर मायाबद्दल काही आपल्याला वेगळी माहिती नाही सापडली तर मी तिच्या नजरेला नजर नाही मिळवू शकत आणि तिने अगोदरच पूर्वग्रह मनात करून ठेवला आहे की मायाला तुम्ही खूप काही सारखे सारखे बोलत असता. तेव्हा नितीन ठीक आहे असं म्हणतो. तर दुसरीकडे आप्पा विचारतात काय गं कांचन, काय म्हणाली अरुंधती? तेव्हा अरुंधतीने तिच्या सोयीनुसार गुरुजींना कॉल केला आणि काढीव मुहूर्त काढला असं ती म्हणते. परवाचा मुहूर्त काढलाय. ती म्हणते की सगळ्यांनी तिकडे मनूच्या बड्डेसाठी या. तेव्हा आता संजना हसते आणि म्हणते पुन्हा एकदा अरुंधतीच्या मनासारखं सर्व काही झालं, म्हणजे ती म्हणेल तीच पूर्व दिशा. तेव्हा आता सर्वजण संजनाकडे पाहू लागतात. आरोहीला आता खूप वाईट वाटतं. संजना आता आरोहीच्या मनात काही बीही भरवू लागते की अरुंधती त्या घरची झाली असली तरीही इथे अजूनही अरुंधतीचंच राज्य चालतं, तिच्याच मनानुसार सर्व निर्णय घेतले जातात. त्यावेळी आता काही हरकत नाही असं आप्पा म्हणतात. त्या मनूच्या वाढदिवसाला तरी जाता येईल. आता पुन्हा एकदा संजना हसते आणि म्हणते मी म्हणाले ना आरोही, आता तुला या घरातील चित्रविचित्र प्रकार पाहायला मिळतील, सर्वांचे रंग तुला आता दिसतील.
आता आरोही काहीच बोलत नाही. कांचन अजूनही बडबड करते आणि म्हणते की तुम्हाला सर्वांना जायचं असेल तर तुम्ही जा त्या बड्डेला, पण मला कुणीही फोर्स करायचं नाही, मी तिकडे येणारच नाही आहे. त्यावेळी आरोही म्हणते, आजी प्लीज समजून घ्या ना. दुसरीकडे आशू आणि मनू हे दोघेही आता हॉलमध्ये येतात. तेव्हा नवीन फ्रॉक पाहून आता सर्वजण तिच्याकडे पाहतच राहतात, विचारू लागतात ही फ्रॉक कधी घेतली. त्यावेळी माझ्या जादूगरने मला ही गिफ्ट दिली आहे असं मनू म्हणते. आशू म्हणतो की हे आपलं सरप्राईज होतं ना, ते कशाला स्पॉईल केलं. तेव्हा अरुंधती काकू आपलीच आहे ना, ती आपल्या पार्टीमध्ये आहे असं आता मनू म्हणते. त्यावेळी अरुंधती म्हणते, बरं झालं, धन्यवाद, मी तुमच्या पार्टीमध्ये सामील झाले आणि मला सामील करून घेतल्याबद्दल. आता सुलेखाताई आणि अरुंधती या दोघीही मिळून आता मनूचं औक्षण कर. अनिश हा फोटो काढत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मनूचा पाय घसरून ती खाली पडणार असते, तेवढ्यातच माया तिला पकडते. त्यावेळी आता मनूची काळजी घेता येत नसेल तर तुम्ही सांभाळता तरी कशाला असं रागातच माया विचारू लागते. मी तुला स्पष्टीकरण द्यायला आलेच नाही असं अरुंधती म्हणते. तेव्हा मी नऊ महिने मनूला पोटात वाढवलं आहे, माझी मुलगी आहे आणि मी तिची आई आहे. आता हे सर्व सत्य माया सर्वांना सांगते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.